ही शिवसैनिकांची आहे हे आज सिद्ध झालेलं आहे. सर्व शिवसैनिक हे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्यासोबत होते. बाळासाहेब ठाकरेंचा विचार घेऊन जी शिवसेना पुढे चाललेली होती त्याच शिवसेनेला न्याय हा कायद्याने मिळालेला आहे. ज्या दिवशी मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी मुख्यमंत्री म्हणून शपथ घेतली आणि त्या दिवशी सांगितलं होतं की ही शिवसेना आपली आहे आणि आपण सगळे शिवसैनिक आहोत, आणि त्या दिवसानंतर आजपर्यंत जी निकालाची अपेक्षा होती, जी कायद्याने आम्हाला निकाल पाहिजे होता, तो निकाल हा आज लागलेला आहे. सर्व शिवसैनिकांमध्ये आनंदाचं वातावरण आहे आणि भविष्यकाळात देखील ही शिवसेना, जसं बाळासाहेब ठाकरेंनी 80% समाजकारण आणि 20% राजकारण सांगितलंय, त्याच पावलावरती मुख्यमंत्री साहेब हे कार्य करत आहेत आणि ही खरी शिवसेना यापुढे देखील शिवसैनिकांचं सर्व स्वप्न, नागरिकांची सगळी अडचणी ह्या मुख्यमंत्री साहेबांच्या हातनं होत आहेत आणि भविष्यातही होतील. त्यामुळं या निकालाबाबतीत आज सर्व शिवसैनिकांच्या वतीनं आमचा जो आनंद आहे, हा जल्लोष आहे, हे खरे शिवसेनेमध्ये आम्ही आहोत आणि हीच आमची शिवसेना आणि हीच बाळासाहेबांची शिवसेना आहे हे अजून एकदा सिद्ध झालेलं आहे. जे शिवसेनेतून बाहेर आहेत हे शिवसेनेचे नाहीत, शिवसेना ही आमची आहे हे सिद्ध झाल्यामुळे आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जो संविधान लिहिला, जो कायदा सांगितला, त्या कायद्याचा खऱ्या अर्थी आज विजय झालेला आहे.
अरे कोण आला रे, कोण आला?